नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आजचा जो विषय आहे तो अतिशय तुम्हाला वाटेल तात्कालिक आहे, नैमित्तिक आहे, परंतु तसं नाहीये. अतिशय खोल आणि गहिरे प्रश्न उठवणारा हा प्रसंग आहे आणि म्हणून मी हा तातडीने आज व्हिडिओ करते आहे. आज सर्वोच्च न्यायालयामध्ये एक महत्वाची केस आली. ही केस कसली होती? ती गुदरलेली होती राहुल गांधींनी. त्यांनी दाद मागितलेली होती अलाहाबाद हायकोर्टाच्या निर्णयाच्या विरुद्ध. अलाहाबाद हायकोर्टाने काय निर्णय दिलेला होता? त्यांनी सांगितलेलं होतं की लखनौ कोर्टामध्ये जी त्यांची मॅटर चाललेली आहे त्याच्यावरती आम्ही स्थगिती देऊ शकत नाही, तेव्हा त्या मॅटरला स्थगिती द्यावी म्हणून अर्ज करण्यासाठी राहुल गांधी सर्वोच्च न्यायालयामध्ये पोहोचलेले होते. ही मॅटर काय आहे नेमकी? मॅटर अशी आहे मित्रांनो की बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन म्हणजे आपले जे सीमावर्ती भागामध्ये जी रस्त्याची बांधणी होते त्याची एक वेगळी स्वतंत्र संस्था आहे. त्या संस्थेचे माजी डायरेक्टर उदय शंकर श्रीवास्तव ह्यांनी कोर्टामध्ये एक तक्रार नोंदवली आणि त्यांनी असं सांगितलं की भारत जोडो यात्रेच्या दरम्यान राहुल गांधींनी असा एक आरोप केलेला होता. काय आरोप होता तो? तो आरोप असा होता की सीमेवरती जवानांना भारतीय जवानांना चीनचे सैनिक झोडून काढतायत, हे सगळे शांत बसले. 2000 स्क्वेअर फुटाची जमीन चीननी हडप केलेली आहे, असा बेछूट आरोप राहुल गांधी हे भारत जोडो यात्रेच्या दरम्यान करत होते. आणि त्याच्या विरोधामध्ये दाद कोणी मागितली तर BROचे पूर्व डायरेक्टर श्रीवास्तव यांनी. मित्रांनो, ह्या प्रश्नामध्ये ती मॅटर जी आहे ती लखनौ कोर्टात चालली होती. त्याच्यावरती अपील झालं की हे मला पॉलिटिकली म्हणजे राजकीय दृष्ट्या मला त्रास देण्यासाठी हे मॅटर चालवलं जातंय असं सांगून सुद्धा त्याला हायकोर्टामध्ये स्थगिती मिळाली नाही, म्हणून साहेब सुप्रीम कोर्टात पोहोचलेले होते. सुप्रीम कोर्टात यांचे वकील जे आहेत अभिषेक मनु सिंघवी यांना कोर्टाने प्रश्न, कारण राहुल गांधी स्वतः काही कोर्टामध्ये नव्हते, वकिलाला प्रश्न विचारला सुप्रीम कोर्टाने की हे भारतीय आहेत का? हा सच्चा भारतीय मनुष्य असेल तर असं काही बोललाच नसता. तुम्हीच तुमच्या सैन्याची मानहानी करायची, भारतीय सैनिकांनी थपडा खाल्ल्या चीनी सैनिकाकडून, कुठून आलं लॉजिक हे? 2000 स्क्वेअर फूट जमीन चीनने हडप केली, कुठून मिळाली तुम्हाला माहिती? हे कोर्टाने विचारलं वकिलाला अभिषेक मनु सिंघवींना. तेव्हा अभिषेक मनु सिंघवी म्हणाले की अहो ते विरोधी पक्षनेते आहेत, त्यांनी प्रश्न नाही विचारले तर मग कोणी विचारायचे प्रश्न? कोर्टाने म्हटलं असं का, ते विरोधी पक्षनेते आहेत म्हणून हे प्रश्न विचारतायत, तर त्यांना ते संसदेमध्ये विचारू दे, संसदेच्या पटलावरती विचारा आणि पुराव्यासकट विचारा, कारण संसदेच्या पटलावरती असे तसे आरोप नाही करतायत कोणावरती, त्याचा आधार काय, त्याच्यासाठी काही तुम्हाला कागदपत्र सबमिट करावी लागतात. तेव्हा राहुल गांधींनी हे काढलं कुठून की भारताने 2000 स्क्वेअर फूट जमीन ही गमावलेली आहे आणि चीनने ती हडप केलेली आहे. प्रश्न हा येतो की अशा प्रकारे हे भारतीय आहेत का? कारण हे भारतीय असते तर असं कधी बोललेच नसते. ही सुप्रीम कोर्टाने टिप्पणी केली. त्यानंतर त्यांनी अलाहाबाद हायकोर्टाचा जो निर्णय आहे त्याच्यावर स्थगिती दिली. एकंदरीतच ते जे मॅटर चाललेलं आहे ते आता सुप्रीम कोर्टामधल्या पुढची सुनावणी होईल तोपर्यंत ते तिथेच थांबून राहील, ही वस्तुस्थिती आहे. परंतु कोर्टाने जबरदस्त चपराक राहुल गांधींना लगावलेली आहे. त्याच्यावरती अभिषेक सिंघवींना काहीही बोलता आलं नाही. माझं म्हणणं एवढंच आहे की हे राहुल गांधी जे आहेत ते हॅबिच्युअल, म्हणजे त्यांना सवय आहे अशा पद्धतीने बोलायची. कोणावर ना कोणावरती आधी एकदा त्यांनी आरोप केला की राष्ट्रीय स्वयंसंघाने महात्मा गांधींचा खून केला, त्याच्या विरोधामध्ये मॅटर कोर्टामध्ये गेली. त्यानंतर त्यांनी सावरकरांवरती काही बोलायला सुरुवात केली, हे तर माफीमीर आहेत आणि ह्यांना हे कुठले स्वातंत्र्यवीर वगैरे वगैरे, त्यांनी मुक्ताफळं उधळायचा प्रयत्न केला. त्याही बाबी सोडून द्या बाजूला, परंतु हे सगळे ह्याच्याबद्दल मला विशेष नाही, परंतु सुरुवात कुठून झाली तर सर्जिकल स्ट्राईक पासून झाली. लक्षात घ्या, सर्जिकल स्ट्राईक झालाच नाही म्हणून सांगत होते. पुरावा काय? म्हणजे तुम्ही कोणाकडे पुरावा मागताय? भारतीय सैन्याकडे पुरावा मागताय. याचा अर्थ असा की भारतीय सैन्य थापा मारतंय, बेधडक थापा मारतंय असा तुम्ही आरोप करत होता. तुम्ही पुरावा नव्हते मागत. पुराव्याशिवाय आमचा भारतीय सैन्यावरती विश्वास नाही हे तुम्ही जगाला ओरडून सांगत होता, भारतीयांना नव्हते सांगत. बालाकोटच्या बाबतीत तेच झालं. बालाकोटच्या बाबतीमध्ये काय झालं? आमचा भरोसा नाही. निवडणुकीमध्ये जिंकण्यासाठी मोदी सरकारने हा हल्ला होऊ दिला, त्यानंतर बालाकोट झालं आणि म्हणून 2019 ची निवडणूक जिंकले. हे जे अजब तर्कट मांडणारे लिबरल्स होते, त्या लिबरल्सचं जे तर्कट ते चालवतात त्याच्या मागे राहुल गांधी अशा प्रकारची जी बेजबाबदार विधानं करत असतात ती विधानं त्याच्या मागे खात्रीने आधार म्हणून उभी असतात, हे लक्षात घ्या. आणि त्यानंतर आता सुद्धा ऑपरेशन सिंदूर वरती सुद्धा असेच प्रश्न उठवले गेले. पहिल्यांदा म्हणजे पहलगाम हल्ल्यामध्ये जे मारले गेले त्यांचे कपडे उतरवून त्यांना धर्म विचारून त्यांना मारले, ह्याच्यावरतीच सवाल उठवले गेले आणि असं काही झालेलंच नाही म्हणून नॅरेटिव्ह सुरू झाला. त्यानंतर ऑपरेशन सिंदूर झालं, त्या दरम्यान हेच महाशय सांगत होते की भारताने विमानं गमावली म्हणून, आणि हा आरोप त्यांनी भारताच्या संसदेमध्ये सुद्धा केलेला आहे. तेव्हा हे एक कंटिन्युअस तुम्हाला एक मालिका दिसेल. मी हॅबिच्युअल का सांगते आहे? हॅबिच्युअल अशासाठी सांगतात की कुठूनही भारतीय सैन्याची मानहानी करायची, त्यांना डिमॉरलाइज करायचं, त्यांचं नीतिधैर्य खच्ची करायचं, या हेतूनीच असे आरोप केले जात आहेत आणि हे आम्ही विसरू शकत नाही. आमचं जे नीतिधैर्य असलेलं सैन्य आहे ते केवळ त्यांचं नीतिधैर्य मॉरल हाय आहे असं नाहीये. त्यांना माहिती आहे की आपण जी काही कारवाई करतो ती अन्यायकारक नाहीये, ती न्याय मिळवण्यासाठी करतोय. म्हणून प्रत्येक सैनिक सच्च्या दिलाने का लढू शकतो? कारण त्याला हे माहिती आहे की मी चांगल्या पवित्र कामासाठी, पवित्र हेतूसाठी लढतो आहोत आणि म्हणून तन मन धन अर्पून सैनिक आपला जीव प्राण जो असतो तो त्याची बाजी लावून लढत असतो आणि हे तुम्हाला सहन होत नाही, ही वस्तुस्थिती आहे. तेव्हा तुम्ही सच्चे भारतीय आहात का हा प्रश्न विचारायलाच पाहिजे. जो प्रश्न तुम्ही विचारताय, 2000 स्क्वेअर फूट जमीन खाल्ली, कुठल्या एका भाषणामध्ये 1000 खाल्ली आहे, ट्विटमध्ये आणि काही, नंतर 4000 स्क्वेअर फूट, म्हणजे एक आकडा नाहीये कुठे. तुम्ही सुशांत, मला वाटतं सुशांत सिंग यांचा जर का व्हिडिओ बघाल तर त्यांनी त्याचे पुरावेच दिलेले आहेत. एका भाषणामध्ये हे बोलले, दुसऱ्या भाषणात हे बोलले, तिसऱ्या ट्विटमध्ये हे बोललेले. मग तुमचा आकडा सुद्धा एक नाहीये. तुम्हाला ही माहिती मिळते कुठून? हा प्रश्न न्यायालयाने विचारला, हा अतिशय खोचक आणि महत्वाचा प्रश्न आहे. आणि हा प्रश्न का महत्वाचा आहे लक्षात घ्या, कारण परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी हा प्रश्न संसदेमध्ये विचारला की गलवानचा प्रत्यक्ष हल्ला चालू होता, गलवानचा हल्ला चालू होता त्यावेळेला माहिती घेण्यासाठी विरोधी पक्ष नेते सरकारकडे आले नव्हते. लक्षात घ्या, ते सरकारवर विश्वास नाही, आर्मीवरती विश्वास नाही, ते गेले कोणाकडे? चीनी राजदूताला भेटायला गेले होते. आठवत आहे ना? परिस्थिती काय आहे हे जाणून घेण्यासाठी त्यांना चीनी राजदूत महत्वाचा वाटला, त्याच्यावर त्यांचा विश्वास आहे. आणि तो विश्वास काय आहे? यांचं MOU झालेला आहे चीन सरकारसोबत. लक्षात घ्या, तो जो फोटो आठवत आहे ना, तो फोटो सोनिया गांधी उभे आहेत, शी जिनपिंग उभे आहेत आणि हे दोघे जण सह्या करतायत, मनमोहन सिंग सुद्धा आहेत एका बाजूला. कसला MOU केलात तुम्ही? कसला अग्रीमेंट आणि करार केलाय चीनशी? जरा सांगा, बाहेर येऊन सांगा. भारतीय आहात का तुम्ही? भारतीय असता तर असले करार केले असते का तुम्ही? हे सवाल आहेत आणि त्याची उत्तरं आज मिळत नाहीयेत. मला एवढंच सांगायचं आहे की जे प्रश्न पाकिस्तानने विचारायला पाहिजे, जे प्रश्न पाकिस्तानी मीडिया विचारतो, त्यांचे पत्रकार विचारतात, त्यांचे राजकारणी विचारतात आणि त्यांचं सैन्य विचारतं, त्यांना आम्ही किंमत देत नाही, कारण ते तसेच बोलणार आहे, आम्ही गृहीत धरलेलं आहे. पण आपण भारतीय असल्याचा क्लेम करणारे, दावा करणारे राहुल गांधी जेव्हा पाकिस्तानचे प्रश्न आमच्या सैन्याला विचारतात तेव्हा त्यांचं मनोधैर्य खच्ची करण्यासाठीच ते विचारले जातात, हे कन्क्लुजन आहे. आज सुद्धा मालेगाव हल्ल्याचं समर्थन करण्यासाठी सगळी फौज उतरलेली आहे, सगळी फौज उतरली आणि त्या मालेगाव हल्ल्या हिंदू दहशतवाद हाच कसा बरोबर आहे हे आमचं तर्कट बरोबर आहे म्हणून सांगतायत. मग त्याच्यासाठी सैन्यामधला एक तरुण उमदा आपलं काम कर्तव्य बुद्धीने करणारा ऑफिसर घसटला गेला, त्याच्यामध्ये त्याचा छळ झाला, त्याचा शारीरिक छळ झाला, मानसिक छळ झाला, त्याला 17 वर्ष न्यायालयाशी झगडून न्याय मिळवावा लागला. ह्या सगळ्याचं त्यांना कुठेही रिग्रेट नाही. आपल्या त्यांच्या तोंडावरती तुम्हाला खेद दिसणार नाही, कारण आपण बरोबर केलं होतं, आपण पुरोहितला बरोबर पकडलं, आपण प्रज्ञाला बरोबर पकडलं, ही त्यांची ठाम भावना आहे. आणि ही जी भावना आहे ती महत्वाची, तिची नस आज सुप्रीम कोर्टाने पकडली म्हणून सुप्रीम कोर्टाचं तर अभिनंदन मी करते. पण सर्वात मोठं अभिनंदन जे आहे ते मला त्या BROचे जे पूर्व डायरेक्टर श्रीवास्तव त्यांचं अभिनंदन. त्या माणसाला कुठेतरी टचलं, अरे मी काम करत होतो तिकडे, माझ्या कामावरती हा पानाची पिंक टाकतो, थुंकतोय माझ्या कामावरती. एक एक इंच जमिनीसाठी सैनिक लढत असतो, आपलं सर्वस्व पणाला लावतो आणि 2000 स्क्वेअर फूट जमीन घेऊन टाकली म्हणून तुम्ही बेछूट आरोप करता. कसल्या बेसिसवरती, कसल्या बेसिसवरती करता? माझ्या मते ती कारवाई थांबवायला नको होती सुप्रीम कोर्टाने, त्याला स्थगिती दिली, ती द्यायला नको होती, कारण ह्या प्रश्नाचा सोक्षमोक्ष लावायला पाहिजे आणि लवकरात लवकर लावायचं. सुप्रीम कोर्ट पुढची सुनावणी लवकरात लवकर घेईल आणि हे जे प्रश्न विचारले त्याला काय उत्तर सबमिट करतायत राहुल गांधीचे वकील, हेही मला वाचायचं आहे. कारण ही आजची प्रश्नोत्तर जी झाली ती अर्थातच तोंडी प्रश्नोत्तर झाली असणार, लेखी काय झालेलं आहे कोर्टामध्ये तेही बघायचं आहे मला. पण ह्याची जी सगळं वाईट रिपोर्टिंग माध्यमांमधून आज चाललेलं आहे, म्हणून अतिशय खेदानी ज्या सैन्याच्या गौरवासाठी प्रत्येक भारतीय 1962च्या लढाईमध्ये सैन्याकडे सामग्री नाही म्हटल्यानंतर सामान्यातल्या सामान्य माणसांनी घरात असलेला पैसा, सोनं नाणं सगळं सरकारच्या हातामध्ये दिलेलं होतं. मला आठवतंय मी अतिशय लहान होते तेव्हा त्या मदत फेऱ्यांसाठी ट्रक येत होते आणि लोक भरभरून मदत देत होते, घरातले कपडे पण देत होते. जे काही तुम्हाला जे शक्य आहे ते शक्य असलेलं सामान्य माणूस ज्याची काही कमाई नाही, ज्याला आज संध्याकाळी आपल्याला जेवायला मिळणार का माहिती नाही, तोही माणूस मदत करत होता. इतकं एक दिलानी ही भारतीय जनता आपल्या सैन्याच्या मागे उभी राहते आणि हा माणूस सैन्याच्या पाठीमध्ये वार करतो, सुरा खुपसतो, ह्याचा राग आहे मित्रांनो, ह्याचा उद्वेग आहे, संताप येतो, चिडीक येते मनामध्ये. कसली घटना धरून तुम्ही म्हणता की तुम्ही त्या घटनेने ते सुप्रीम कोर्ट स्थापन केलंय ना, मग त्यांच्या प्रश्नांना उत्तर द्या निदान. तुम्हाला जर का मनामध्ये तुमच्या सद्भावना असतील तर त्याची उत्तरं मिळतील. समोर येऊन आज बोलायला पाहिजे होतं, प्रेस कॉन्फरन्स घ्यायला पाहिजे होती त्यांनी. ही काय घेण्याची पद्धत नाहीये. असो, या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लागल्याशिवाय राहणार नाही आणि तेव्हा आपण पुन्हा एकदा ह्याच्यावर व्हिडिओ करू. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. लक्षात ठेवा, हे असेच व्हिडिओ असतात आणि हे मॅक्झिमम लोकांपर्यंत पोहोचवणं हे तुमचं आणि माझं दोघांचं एकत्रित काम आहे. धन्यवाद.